आज आलो तुम्हाला मित्रांनो शिकारीला जाळे बघण्यासाठी. बघू शकता, खूपच गार पाणी लागत आहे, एकदम थंड. बघू शकता, या इकडे आपली जाळी आहेत आणि आज बघणार आहोत जास्त कोणती मासे लागणार आपल्याला. पोस्ट पण केलेली आहे आपण, जास्त कोणते मासे लागणार, चिलापी, पंकज. खूपच पाणी थंड आहे मित्रांनो, खूपच थंड म्हणजे जास्तीच थंड आहे, एकदम फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं. जाळ्यात लागल्याच्या टायमाला दाखवू मित्रांनो. बघू शकता, आपली जाळी तिथं सोडली, ते प्लास्टर दिसून राहिले. इकडे आहेत, इकडे आहेत. आणि पिंजरा पण टाकलेला आहे आपण, पिंजऱ्यात पण बघू काय शिकार होते. खाऱ्या सोडून घेऊ आपला आधी. इथं आपण खाऱ्या बांधला होता काल. काल संध्याकाळच्याला आपल्याला दोन चार चिलापी लागल्या होत्या, त्या घेऊ सोडून. आहे आपला खाऱ्या. याच्यात आपल्याला काल संध्याकाळच्या लागल्या होत्या दोन चार चिलाप्या, याच्यात टाकलेल्या आहेत आपण. हे बांधून ठेवणं म्हणजे मासे जित्ती राहू म्हणून, मासे जित्ती राहते, मरत नाही, त्यामुळे बांधून ठेवावं लागते. इथे एक लागलेली मित्रांनो चिलापी, बघू शकता, अर्धा किलो पाव किलोपर्यंत साईज आहे. तिथून इथपर्यंत काहीच नाही, तर इथे निघली. ह्यो काढून आपण टाकू खाऱ्या दिला.
आज मस्त शिकार झाली मित्रांनो. आज बरेच चिलापी लागलेले आहेत आपल्याला. मोबाईलमध्ये काय दाखवू शकलो नाही व्हिडिओमध्ये, पण शिकार चांगली झाली आहे. बघू शकता, याच्यात पण बघू शकता, पंकज लागली एक. पंकज एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एकदम बढिया शिकार झाली मित्रांनो. पिंजऱ्यात पण दोन तीन होते, पण तिथे पाणी जास्त असल्यामुळे काय दाखवू शकलो नाही मोबाईलमध्ये, व्हिडिओमध्ये. लाईक करा मित्रांनो. सबस्क्राईब पण करा.